लाडक्या बहिणीची किंमत काय? तर महिन्याला फक्त 1500. त्यांना काय वाटतं, 1500 रुपयात आमच्या लाडक्या बहिणीला लुटवू शकतात का? ती शिवसेना त्या नरेंद्र मोदी आणि अमित शहाना तोडली. आतापर्यंत जे औरंगजेबाला अफजल खानाला जमलं नाही, ते नरेंद्र मोदी आणि अमित शहा. शिवसेना तोडणं म्हणजे महाराष्ट्राच्या स्वाभिमानावरती हल्ला करणं. शिवसेनेवर हल्ला करणं म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेवर हल्ला करणं. कारण जोपर्यंत बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना खंबीरपणे उभी आहे तोपर्यंत त्यांना महाराष्ट्र लुटता येत नव्हता. आता शिवसेना तोडली आहे तेव्हा त्यांना महाराष्ट्र लुटण्याचा परवाना मिळालेला आहे. जर महाराष्ट्र लुटायचा असेल, महाराष्ट्र तोडायचा असेल तर आधी शिवसेना तोडा, शरद पवारांचा पक्ष तोडा आणि आपल्या त्या सत्तेच्या बळावरती आपले गुलाम आणि लाचार आणून बसवा. हे त्या गुजराती व्यापार मंडळाचं धोरण. त्या पद्धतीचा कारभार आज महाराष्ट्रात चालू पूर्णपणे ठेकेदारांचा आहे. पैसा देतो और काम करके दे दो. पण मगाशी मला अमरने कामाची यादी दिली की इतका मोठा हा सोलापूर सारखा भाग आहे, अनेक मोठे मोठे राज्यकर्ते या भागातून महाराष्ट्राच्या मंत्रालयात गेले, पण सोलापूरचे प्रश्न जसेच्या तसे. अमर पाटलांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून जे काम करू शकले ते एखाद्या आमदार आणि कुठल्या खासदारांना करता आलं नाही. पुण्यासारख्या भागामध्ये 2-2, 3-3 MIDC आहे, कोकणामध्ये 4-4, 5-5 MIDC आहे, पण इतक्या मोठ्या सोलापूर मतदारसंघामध्ये MIDC नाही. हे जेव्हा मला अमरने आता सांगितलं तेव्हा मला धक्का बसला. MIDC येणं म्हणजे कारखाने आणि उद्योग येणं, आणि उद्योग येणं म्हणजे त्या भागातल्या तरुणांना, बेरोजगारांना नोकऱ्या मिळणं, हे साधं गणित आहे. पण सोलापूरमध्ये उद्योग नाही कारण MIDC नाही, MIDC नाही म्हणून उद्योग नाही, अशा प्रकारची अवस्था या सोलापूर शहरामध्ये. अनेक पाण्याचा प्रश्न आहे, पुलाचा प्रश्न आहे, वीज पुरवठ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न सोडवायचे असतात तर सगळ्यात आधी या दक्षिण सोलापूरमध्ये शिवसेनेचा आमदार निवडून आला पाहिजे, निवडून दिला पाहिजे, आमदार निवडून दिला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा आपलं सरकार आणलं पाहिजे, महाविकास आघाडीचं सरकार आणलं पाहिजे. त्याशिवाय या महाराष्ट्राला पुन्हा सुखाचे दिवस येणार. काही लाडक्या बहिणी बनलेल्या आहेत. आता अचानक बहिणी सासऱ्याच्या लाडक्या झालेल्या आहेत. कालपर्यंत तुम्ही आमच्या लाडक्या नव्हतात. म्हणजे आम्ही आमच्या बहिणीने भाऊबीज करतो, रक्षाबंधन करतो, आहेर करतो, काळजी घेतो. पण निवडणुका आल्या तर युद्ध आपल्याला करायचं आहे. आपल्याला राखेतून पुन्हा जन्म घ्यायचा आहे. हे राज्य आपलं आहे, मराठी माणसाचं आहे, महाराष्ट्राचं आहे. हे राज्य आपल्याला टिकवायचं आहे. आणि गुजराती व्यापाऱ्यांच्या हातात गेलेला हा महाराष्ट्राचा घास पुन्हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणायचा. आज या राज्यातली प्रत्येक गोष्ट, उद्योग असेल, व्यापार असेल, ही गुजरातला घेऊन जात आहे प्रत्येक गोष्ट. परवा तर मला भीती वाटली, मी सांगितलं, मला कोणीतरी म्हणाले आमच्या ते मुंबईमध्ये प्रसिद्ध गणपती आहे लालबागचा राजा, अख्ख्या देशातून लोक आहेत. अमित शहा तिथे आले. मला म्हटले, बाबा गृहमंत्री अमित शहा आले लालबागचा राजा. तुला मला भीती वाटली. लालबागच्या राजाचा वैभव पाहून, त्याच्या डोक्यावरचा सोन्याचा मुकुट पाहून हे लालबागच्या राजालाही गुजरातला घेऊन जातील. भीती वाटते, काय करू शकतो? कारण ह्यांच्या सोन्यामध्ये राष्ट्राचं रक्त नाहीये, देशभक्तीचं रक्त नाहीये, हे व्यापाराचं रक्त आहे. आणि ज्या देशाचा राजा व्यापारी असतो त्या देशाची प्रजा भिकारी असते. हा एक नियम आहे. आपण सगळे हे राज्य उठवलं नाही, भविष्यामध्ये कंगाल आणि भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो जो गौतम अडाणी आहे त्याच्या दारात आपल्या सगळ्यांना मराठी माणसाला भांडी घासावी लागेल. मी अत्यंत कळकळीनं सांगतोय, पोटतिडकीनं सांगतोय. मुंबईसारख्या शहरामध्ये आम्ही पाहतोय, ही मुंबई आमच्या हातात राहील की नाही मराठी माणसाच्या, याची आम्हाला चिंता वाटायला लागली. अख्खा महाराष्ट्र मुंबईमध्ये आहे, सोलापूर मुंबईत आहे, सगळे मुंबईत आहे, पण त्याचा मालक आता हळूहळू गौतम अडाणी होतो आहे. मोदींचा लाडका उद्योगपती, थांबवायला हवं. बुवा, मी इतकं सांगेल, ही लढाई फक्त एकट्या अमर पाटलाची नाही आहे, ही लढाई उद्धव ठाकरेची नाही आहे, ही लढाई संजय राऊताची नाही आहे, ही लढाई महाराष्ट्राच्या रक्षणाची आहे, ही लढाई मराठी अस्मितेची आहे. आणि आपण सगळ्यांनी आजपासून निदान या मतदारसंघात तरी कामाला लागा. उमेदवार तो असेल, तो असणारच आहे तुमच्या मनाच्या, पण मशाल पेटली पाहिजे. ही मशाल या विधानसभेतून, या मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेत जायलाच हवी, हा प्रत्येकाच्या ठिकाणी आलीच हवी, हा नारा लागले पाहिजे. इतकं सांगतो आणि तुमची रजा घेतो. आपण इतक्या मोठ्या संख्येने आलात, मला तर वाटलं अमरच्या विजयाची सभा आहे, सर्व येणार.
गडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. गरिबांनी दलितांचा मार्ग केला. असे धर्मनी दोन शोभले, असे धर्मनी दोन.
उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे जिल्हा संपर्क प्रमुख सन्मान्य अनिल टोपे साहेब, त्याचप्रमाणे आमचे वडील विकास रत्न माजी आमदार रजनीकांत पाटील साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित उपनेते शरददादा कोळी, माझा मानाचा जय भारत. प्रथमतः मी संजय राऊत साहेबांना लाख लाख आभार व्यक्त करतो. त्यांनी वेळात वेळ काढून माझ्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केले व या मेळाव्यासाठी उपस्थित राहिले, त्यांना मी लाख लाख आभार व्यक्त करतो त्यांच्या या निमित्तानं. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी साहेबांना सांगू इच्छितो की गेल्या 7-8 वर्षापासून मी या दक्षिण सोलापूर विधानसभाची तयारी करत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. आपल्या आशीर्वादानं मी जिल्हा परिषद सदस्य झालो, बाजार समितीचा सदस्य झालो, सिद्धेश्वर कारखाना संचालक झालो. हे सर्व शक्य झालं फक्त आपल्या आशीर्वादामुळे शक्य झालं मित्रांनो. ज्याप्रमाणे आमचे वडील 2004 आणि 2005 आमदार म्हणून निवडून दिला, सभाची तयारी केली आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. नक्कीच येणाऱ्या 2024 मध्ये सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या आशीर्वादानं मी आमदार म्हणून होणार हे साहेबांना मी शब्द देतो आहे. सर्व शिवसैनिकांच्या आशीर्वादानं, सर्व दक्षिण सोलापूर विधानसभेतील जनतेच्या आशीर्वादानं मी आमदार होणार साहेब. फक्त तुम्ही आशीर्वाद करा, तुम्ही इथं भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगतो साहेब. कारण आमचे वडील इथं 2004 साली भगवा फडकले आणि शेतकऱ्यांचे कामं केले. वीज असो, रस्ते असो, पाणी असो, असं सर्व क्षेत्रामध्ये आमचे वडिलांनी कामं केलेले आहेत. मी देखील जिल्हा परिषद सदस्य असताना या दक्षिण सोलापूरमध्ये अनेक विकास कामं केलेले आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी मिळून आतापासून कामाला लागलो. सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या आशीर्वादानं तिकीट जाहीर करावं असं मी विनंती करतो. धन्यवाद.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिकच करू शकतात हे सिद्ध झालेलं आहे. संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या निवडणुका चालू आहेत. लोकसभा झाल्यानंतर या मोदी सरकारनं 400 पार म्हणल्या म्हणल्या उद्धव साहेबांनी आवाहन केलं की या मोदीला तडीपार केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचे तडीपार करून दाखवलं उद्धव साहेबांनी. संपूर्ण देशाचं लक्ष आहे ते फक्त महाराष्ट्रावर. देशामध्ये अनेक राज्यामध्ये वेगवेगळे नेते आहेत, पण देशासाठी लढणारा, लोकांसाठी लढणारा, गरिबांचा बघणारा, राजकारण न करणारा, स्वाभिमान जगणारा एकच नेता ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून आपल्या भगव्याला अत्यंत महत्व आलेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये वेगळ्या पद्धतीने झालं असेल, तेलंगणामध्ये वेगळं झालं, पण महाराष्ट्रामध्ये कालच 2 दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शहा येऊन गेलं तरी म्हणलं आता तरी तुम्ही शांत राहा, एकोपाने राहा, आणि तर आपण या उद्धव साहेबांना आणि या महाविकास आघाडीला महत्वाचं म्हणजे शिवसेनेला आपण टक्कर देऊ शकतो. परंतु या भानगडबाजी भाजपाला, या फडणवीस फडणवीसाला कधी अक्कल येणार आहे? केवळ राजकारणासाठी वेगवेगळ्या माध्यमातून गरिबांना, कामगारांना, एसटी कामगारांना, आरक्षणाबाबतीत मराठा आरक्षणाला सगळ्यांना विरोध करायचा, केवळ आम्ही भाजपा राहिलं पाहिजे अशी भूमिका घेणारे हे फडणवीस आता फडणवीसांना रस्त्यात फिरायला मुश्किल झालेलं आहे. आपण पदाधिकारी काय म्हणत नाही, विरोधी पक्ष काय म्हणत नाही, शिवसेना देखील काय म्हणत नाही, जनता त्याला रस्त्यावर आणून मारण्यासारखी परिस्थिती ह्या फडणवीसांची झालेली आहे. आमचे एकनाथ शिंदेराव तर काय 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 बोलताय काय कळतच नाही.
आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची निवडणूक आदरणीय संजयजी राऊत साहेब शिवसैनिकांच्या वतीनं त्यांचं स्वागत. हलगी बंद करा प्लीज, हलगी बंद करा. समोरचे मोबाईल फोटोग्राफर सरका पाठीमागे सरका, सगळे पाठीमागे सरका प्लीज, थोडंसं पाठीमागे सरका. मोबाईल फोटोग्राफरनी अजिबात समोर थांबायचं नाहीये, फक्त मीडियाचे फोटोग्राफर थांबतील याची नोंद घ्या. मोबाईल फोटोग्राफर सगळे बाजूला सरका आणि या बाजूला मोबाईल शिवसैनिक खाली बसा, खाली बसा सगळे. या बाजूला जसा हॉल आहे तसाच पलीकडे सुद्धा हॉल आहे आणि पलीकडे सुद्धा हा कार्यक्रम दिसणार आहे याची नोंद घ्या. खाली बसा सगळे, खाली बसा. अजिबात समोर कुणीही उभं राहायचं नाहीये, खाली बसा. दादा
साहेब, त्याचप्रमाणे लोकसभा प्रमुख बर्डे साहेब उपस्थित, आमचे पैलवान
संजयजी राऊत साहेब आप आगे बढ़ो. पुनश्च एकदा उपस्थित असलेल्या तमाम शिवसैनिकांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याची निवडणूक प्रभारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या भानावर आदरणीय संजयजी राऊत साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विचारांना नतमस्तक होऊन, त्याचप्रमाणे युवा सेनाचे प्रमुख सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या विचार नतमस्तक होऊन आजचे प्रमुख मान्यवर, सर्वांचे लाडके नेते.
त्याचप्रमाणे लोकसभेमध्ये आपण येणाऱ्या सर्व शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिकांनी त्या साईडला बसायचं, ते लेडीजसाठी मोकळं ठेवलेलं आहे. हे पुढचं सगळं लेडीजसाठी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिकच करू शकतात हे सिद्ध झालेलं आहे. संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या निवडणुका चालू आहेत. लोकसभा झाल्यानंतर या मोदी सरकारनं 400 पार म्हणल्या म्हणल्या उद्धव साहेबांनी आवाहन केलं की या मोदीला तडीपार केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचे तडीपार करून दाखवलं उद्धव साहेबांनी. संपूर्ण देशाचं लक्ष आहे ते फक्त महाराष्ट्रावर. देशामध्ये अनेक राज्यामध्ये वेगवेगळे नेते आहेत, पण देशासाठी लढणारा, लोकांसाठी लढणारा, गरिबांचा बघणारा, राजकारण न करणारा, स्वाभिमान जगणारा एकच नेता ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून आपल्या भगव्याला अत्यंत महत्व आलेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये वेगळ्या पद्धतीने झालं असेल, तेलंगणामध्ये वेगळं झालं, पण महाराष्ट्रामध्ये कालच 2 दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शहा येऊन गेलं, तरी म्हणलं आता तरी तुम्ही शांत राहा, एकोपाने राहा, आणि तर आपण या उद्धव साहेबांना आणि या महाविकास आघाडीला महत्वाचा म्हणजे शिवसेनेला आपण टक्कर देऊ शकतो. परंतु या भानगडबाजी भाजपाला, या फडणवीस फडणवीसाला कधी अक्कल येणार आहे? केवळ राजकारणासाठी वेगवेगळ्या माध्यमातून गरिबांना, कामगारांना, एसटी कामगारांना, आरक्षणाबाबत मराठा आरक्षणाला सगळ्यांना विरोध करायचा, केवळ आम्ही भाजपा राहिलं पाहिजे अशी भूमिका घेणारे हे फडणवीस आता फडणवीसांना रस्त्यात फिरायचा मुश्किल झालेला आहे. आपण पदाधिकारी काय म्हणत नाही, विरोधी पक्ष काय म्हणत नाही, शिवसेना देखील काय म्हणत नाही, जनता त्याला रस्त्यावर आणून मारण्यासारखी परिस्थिती ह्या फडणवीसांची झालेली आहे. आमचे एकनाथ शिंदेराव तर काय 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 बोलताय काय कळतच नाही.